मी अरुण घोडके शिवचिंतन शिवकालामध्ये प्रवासासाठी पालख्या वापरत असायचे. त्याचा उल्लेख थेवेनॉट आणि ट्रॅव्हनिवर या प्रवासी वर्णनाने करून ठेवले आहे. पालख्यांचे तपशीलवार वर्णन दिले आहे. बैलगाड्या एका दिवसात तीस ते चाळीस मैल या वेगाने पन्नास दिवसांचा लांब पल्ल्याचा पल्ला गाठू शकत असत. म्हणून लोकांमध्ये वाहतुकीचे साधन म्हणून त्या सर्रास प्रचलित होत्या. घोडे आणि बैल हे प्रत्यक्ष पाठीवरती बसून जाण्यासाठी उपयुक्त होते. ट्रॅव्हनियरने आपल्या घोड्यावरती बसण्यासंबंधी सूचना दिल्या. फ्रेंच प्रवासी ॲबेकॅरे यास जलमार्गाचा आणि खुशकेच्या प्रवासाचा वाईट अनुभव आला असे लिहून ठेवले. ट्रॅव्हनियरच्या मते सुरक्षित प्रवास करू इच्छिणाऱ्यास आपल्या वाहनासोबत वीस ते तीस सशस्त्र माणसांचा लवाजमा घ्यावा लागत असे. त्या काळी रस्त्यावरून प्रवास करणे धोक्याचे होते आणि दरोडखोरापासून व्यापाऱ्यांना, प्रवाशांना रस्त्यावरती एकटे गाठून लुटत असत असे इंग्लिश रेकॉर्डमध्ये नोंदी सापडतात. थेवेनॉट आणि ॲबेकॅरे अशा सशस्त्र माणसांच्या संरक्षण लवाजमा घेण्याच्या गरजेचे समर्थन केल्याचे कागदपत्रामध्ये दिसून येते. प्रवाशाकडे ज्या राज्यातून ते प्रवास करीत असेल त्या राज्याच्या अधिकाऱ्यास प्रवास परवाना लागत असे. बैलगाडीचे भाडे दर दिवशी एक रुपया असे व रथाचे भाडे दरमहा तीस रुपये असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.